जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. बऱ्याच दिवसांपासून एक प्रश्न विचारला जात होता की मांढरदेव काळूबाई ह्या देवस्थानपाशी दोन द्वाररक्षक आहेत, म्हणजेच त्या ठिकाणी दोन तिचे प्रमुख गण आहेत. आता या प्रमुख गणांची नावं ती अशी की पहिले म्हणजे मांगीरबाबा, दुसरे म्हणजे गोंजीरबाबा. मांढरगडावरती मांगीरबाबा आणि गोंजीरबाबा हे नेमके कसे आले, त्यामागची काय आख्यायिका आहे, हिच्याबद्दल आम्हाला माहिती सांगा, अशी रिक्वेस्ट बऱ्याच दिवसांपासून आपल्या चॅनलवरती होती. तर आज ही रिक्वेस्टचं या ठिकाणी आपण पूर्तता करणार आहोत, म्हणजेच ह्या विषयावरती प्रकाश टाकणार आहोत. मुळामध्ये असं झालेलं असतं की जे काही लोकदैवत असतात या लोकदैवतांच्या बाबतीमध्ये फारसा लेखी पुरावा उपलब्ध नसतो, शिलालेख उपलब्ध नसतात, कुठले जुन्या काळामधल्या बखरीमध्ये त्यांचे उतारे सुद्धा लवकर सापडत नाही. अशा वेळेला जेव्हा आपण एखादी आख्यायिका सांगायला जातो त्यावेळेला ती आख्यायिका त्या ठिकाणी आपल्याला कागदोपत्री न सापडता जुन्या काळातले वृद्ध व्यक्ती असतील, ज्येष्ठ भक्त मंडळी असतील, आराधी असतील, पुजारी असतील, त्या ठिकाणचे विश्वस्त असतील, मानकरी असतील, यांच्यातर्फे आपल्याला ही माहिती हळूहळू गोळा करावी लागते. तसंच काहीसं मांगीरबाबा आणि गोंजीरबाबा यांच्या बाबतीमध्ये सुद्धा झालं. म्हणजेच काय, तर मांढरगडावरती असणारं दैवत म्हणजे काळूबाई. या काळूबाईपाशी मांगीरबाबा आणि गोंजीरबुवा कसे आले याचे कुठलेही लेखी पुरावे आज रोजी उपलब्ध नाही. कुठल्याही ग्रंथामध्ये याबद्दल आपल्याला काही लिखाण केलेलं आढळत नाही. दुसरा विषय म्हणजे जे काही तिथलचे स्थानिक भक्त मंडळी आहे त्यांच्या प्रत्येकाच्या सांगण्यामध्ये, दंतकथेमध्ये आपल्याला तफावत आढळते. आणि मग नेमकं मांगीरबाबा आणि गोंजीरबुवा हे मांढरगडावर कसे आले याचा तपास घेण्यासाठी गेले तीन वर्ष मी सक्रिय होतो आणि एका ज्येष्ठ आणि वृद्ध व्यक्तीकडून मला काही माहिती मिळाली, जी माहिती पडताळून पाहिली असता मला ती विश्वासार्ह वाटली. त्यामुळे त्या माहितीच्या आधारे या ठिकाणी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. सर्वात प्रथम आपण मांगीरबाबा कसे आले हे बघूया. बघा, मांगीरबाबा आई काळूबाईच्या गडावरती आले ते आई काळूबाईसाठी नव्हे तर लक्ष्मी आईसाठी, म्हणजेच त्या ठिकाणी असणाऱ्या लखाबाईसाठी. आपण काळूबाईचा त्या ठिकाणचा दैवत परिवार बघितला म्हणजे तिच्या मंदिराच्या आजूबाजूला असणारे जर दैवत बघितले, ज्यामध्ये आपल्याला पंचमुखी चेडा आढळतो, ज्यामध्ये आपल्याला गोंजी बुवा आढळतात, नव्या काळामध्ये त्यामध्ये सम्मिलित झालेले तेली बाबा आढळतात, गंगाजी बाबा आढळतात इत्यादी अनेक दैवत. परंतु आपण जर त्या ठिकाणी एक गोष्टीवरती लक्ष दिलं तर त्या ठिकाणचे जुने पुजारी सुद्धा सांगतात की आई काळूबाई लाख्यासुराचं मर्दन करण्याच्या नंतर मांढरगडावरती स्थित झाली, परंतु आई काळूबाईपेक्षाही जुनं दैवत जर मांढरगडचं म्हटलं तर तो म्हणजे जाळीतला म्हसोबा.
दोन नंबरचं दैवत जर जुनं म्हटलं ती म्हणजे लक्ष्मी आई आणि तीन क्रमांकावरती काळूबाई लाक्षासुराचं मर्दन करून म्हणजे लाख्यासुराचा वध करून त्या ठिकाणी स्थानापन्न झाले. मग जाळीतील म्हसोबा आपल्याला माहिती आहे आणि काळूबाईच्या दैवत परिवारामध्ये असणारी लक्ष्मी आई सुद्धा आपल्याला माहिती आहे. आणि नियम असा असतो, ज्या ठिकाणी लक्ष्मी आई त्या ठिकाणी तिचा गाडीवान आणि हा लक्ष्मी आईचा गाडीवान म्हणजेच तिचा मांगीर बाबा. त्यामागची काय कथा, तर असं मानण्यात येतं की पूर्वीच्या काळामध्ये कोल्हापूर निवासिनी करवीर निवासिनी महालक्ष्मी हिला त्या ठिकाणी असणारा ब्राह्मण वर्ग अधिक पूजत असायचा किंवा आजही तो पूजताना आपल्याला दिसतो. ब्राह्मण वर्ग महालक्ष्मीची उपासना करत असताना दलित समाजातील व्यक्तींना महालक्ष्मीची सेवा करता येत नसे. मग या दलित समाजातील व्यक्तींनी स्वतःची स्वतंत्र अशी महालक्ष्मीची स्थापना केली आणि तिला लक्ष्मी आई म्हणून संबोधू लागले. आणि या महालक्ष्मीच्या दैत्यासाठी ते तिला बोकड बळी, कोंबडा बळी, काही ठिकाणी ग्रामदैवी ग्रामदेवी लक्ष्मी म्हणून तिला रेडा बळी सुद्धा देताना आपण बघतो. म्हणजेच काय, लक्ष्मीची त्या ठिकाणी दोन रूपे निर्माण झाली. उच्चवर्णीयांनी करवीर स्वरूपातील स्वरूप स्वतःच्या इष्टामध्ये ठेवलं, तर त्या ठिकाणी दलित समाजाने त्या ठिकाणी लक्ष्मी आई म्हणून तिची गावोगावी स्थापना केली. आता ही जी लक्ष्मी आई स्थापन झाली, या लक्ष्मी आईचा पोतराज बनण्याचा जो प्रमुख मान आहे तो मातंग समाजातील व्यक्तीला आहे. दुसरा विषय म्हणजे या लक्ष्मी आईचा गाडा निघतो अशी समजूत आहे आणि हा गाडा संपूर्ण गावाच्या सीमेवरती फिरत फिरत शेवटी एका गावाच्या सीमेवरून दुसऱ्या गावाच्या सीमेवरती पोहोचवला जातो. लक्ष्मी आईचा त्या ठिकाणी गाडा पोहोचवण्याची पद्धत ही आजही आपण काही भागांमध्ये बघतो. विषय तो नाहीये, मुख्य विषयाकडे येतो. तर अशा पद्धतीनुसार जसं कांजळ्याच्या काळूबाईपाशी रेणुका माता ही त्या ठिकाणी कोकणजाई स्वरूपामध्ये विसावली, त्याच पद्धतीनुसार मांढरगडावरती जरीमरी लक्ष्मी माता म्हणजेच महालक्ष्मी ही विसावली आणि तिचा गाडीवान म्हणून तिला सोबत आलेला होता तो म्हणजे मांगीर बाबा. लक्ष्मी आईला मांढरगडावरती पोहोचवलं आणि तिच्यासोबत तो थकला म्हणून त्या ठिकाणीच विसावला. पुढे तिथे काळूबाईचं वास्तव्य झालं आणि मग प्रमुख दैवत काळूबाई असल्यामुळे हा जो मांगीर बाबा होता हा पुढे काळूबाईच्या प्रमुख गणांचा अधिपती झाला आणि त्याला त्या ठिकाणी अग्रस्थानी मान मिळाला. म्हणजेच या ठिकाणी लक्षात येईल की मांगीर बाबा हे सुरुवातीला महालक्ष्मीसाठी, लक्ष्मी देवीसाठी तिथे आलेले होते, गाडीवान म्हणून आलेले होते, परंतु काळूबाईच्या आग्रहास्तव किंवा काळूबाईच्या लोभापोटी ते काळूबाईच्या गणामध्ये सम्मिलित झाले आणि त्यांना त्या ठिकाणी अग्रमान मिळाला. आता दुसरा विषय येतो तो म्हणजे गोंजीर बाबाचा. गोंजीर बाबाबद्दल आपल्याला फार कमी त्या ठिकाणी माहिती ऐकायला मिळते. आपल्याला फक्त एवढंच माहिती असतं की गोंजीर बाबांना त्या ठिकाणी आपण नैवेद्य दाखवावा, हारफुल पेढा वाहावा किंवा समिष आहार म्हणजे मांसाहारी नैवेद्य दाखवावा, त्यांचं दर्शन घ्यावं वगैरे वगैरे. पण हे गोंजीर बाबा नेमके कोण होते, ते कसे आले, ते कुठून आले याबद्दल फारशी माहिती उपलब्ध नाही. मला ज्या वृद्ध व्यक्तींकडून माहिती कळाली त्या व्यक्तींनी त्यांचं नाव समोर न येऊ देण्याच्या अटीवर मला ही माहिती सांगितली आहे, त्यामुळे मी त्यांचं नाव समोर येऊ देणार नाही. परंतु ती माहिती अशी.
बावधन नावाचं गाव आहे आणि बावधन नावाच्या गावामध्ये सोनजाई मातेचं मंदिर आहे. सोनजाई मातेच्या जवळच मांढरदेवी काळूबाईची प्रतिस्थापना केलेली आहे. जसं की कांजळ्याला सुद्धा काळूबाईची प्रतिस्थापना आहे, त्या ठिकाणी असणाऱ्या कुसुंबीला काळूबाईची प्रतिस्थापना आहे, त्याच पद्ध त्या ठिकाणी असणाऱ्या बिडेवाडीला सुद्धा त्या ठिकाणी उपस्थापना आहे. तशीच एक प्रतिस्थापना या बावधनच्या सोमजाई देवी सोनजाई देवीजवळ सुद्धा काळूबाईची आहे. आता या ठिकाणी आदिवासी समाजामध्ये राहणारे गोंजी बाबा नावाचे एक काळूबाईचे परमभक्त होते, जे स्वतः महाकालीला काळूबाईला स्वतःचं उपास्य दैवत मानत होते. दररोज बावधनच्या मंदिरामध्ये ते दर्शनाला जायचे, काळूबाईची सेवा करायचे. त्यांनी स्वतःच्या इच्छा प्राप्तीसाठी, काळूबाईची शक्ती प्राप्त करण्यासाठी, त्या ठिकाणी स्वतःमध्ये तपसामर्थ्य निर्माण करण्यासाठी कडक असं व्रत त्या बावधनच्या एका गुहेमध्ये सुरू केलं. आता डोंगर गुहेमध्ये कडक तपश्चर्या करत असताना त्यांना साक्षात आई काळूबाईचा दृष्टांत प्राप्त झाला. तो असा की तू बावधनच्या काळूबाईच्या म्हणजेच माझ्या मंदिरामध्ये तपस्या करण्याऐवजी तू थेट माझ्या मांढरगडाला ये, या ठिकाणी मी तुला भव्य स्वरूपामध्ये दर्शन देते. मग काय, काळूबाईच्या निमंत्रणानुसार किंवा दिलेल्या तिच्या आदेशानुसार गोंजी बाबा हे आदिवासी समाजाचे भक्त असून ते त्या बावधनवरून पायी पायी प्रवास करत मांढरगडावरती पोहोचले. मांढरगडावरती त्यांनी स्वतःचं तन मन धन अर्पण करून आई काळूबाईची सेवा अगदी रक्ताचं पाणी होईपर्यंत सुरू केली, कडक तपश्चर्या सुरू केली. आणि त्यांच्या ह्या कडक तपश्चर्येमध्ये जेव्हा गोंजी बाबा तहानलेले असत, भुकेलेले असत, त्या ठिकाणी ते थकलेले त्यांना वाटत असे, म्हणजे ते थकून जात असत, त्यावेळेला त्यांना घाम येत असे आणि दयाळू मायाळू असणारी आई काळूबाई त्या ठिकाणी स्त्री रूपामध्ये प्रगट होऊन गोंजी बाबांना स्वतःच्या हाताने अंजारत असे, गोंजारत असे, त्यांचा पदराने घाम पुसत असे. अशी तपश्चर्या त्यांची बरेच दिवस चालली. आता एके दिवशी काळूबाईने त्यांना साक्षात दर्शन सुद्धा दिलं आणि काळूबाईचं दर्शन प्राप्त झाल्यानंतर तिने त्यांना विचारलं की तुला काय वर पाहिजे तो तू माग, तू जो वर मागशील तो मी तुला देण्यासाठी समर्थ आहे. परम त्या ठिकाणी भक्त असणाऱ्या गोंजी बाबाने काळूबाईकडे गाऱ्हाणं मागितलं. ते म्हणाले, आई तुझं दर्शन झालं, माझ्या मनातील इच्छा फिटली, आता मला धन द्रव्य लोभ सिद्धी कामना या कशाचीही चिंता नाही, फक्त जर मला हवं असेल तर एवढाच वर दे की तुझ्या मंदिराच्या अग्रस्थानी माझा मान असू दे आणि मला तुझ्या चरणाशी जागा मिळू दे आणि तुझं दर्शन घेतल्याच्या नंतर भाविकांनी माझी सुद्धा आठवण निघावी अशी काहीतरी तू तरतूद कर. आणि आईने त्यांना तथास्तु म्हणून वर दिला आणि सांगितलं की जसं लक्ष्मीचा गाडीवान म्हणून इथे मांगीर बाबा आला, त्याला मी माझा प्रमुख या ठिकाणचा गण म्हणून नियुक्त केलं, याच्याच बाजूला मी तुला सुद्धा स्थान देते. भाविक भक्त जोपर्यंत माझं दर्शन घेऊन मांगीर बाबा आणि गोंजीर बुवा तुमच्या दोघांचं दर्शन घेणार नाही तोपर्यंत त्याला माझं मांढरगडचं दर्शन पावन होणार नाही. अशा पद्धतीनुसार आई काळूबाईने गोंजी बाबाला त्या ठिकाणी वरदान दिलं.
आता गोंजी बाबांनी त्या ठिकाणी स्वतःची जिवंत समाधी घेतली आणि अशा पद्धतीनुसार मांगीर बाबा आणि गोंजी बाबा असे त्या ठिकाणी दोन काळूबाईचे मुख्य सेनापती बनले, गण बनले. परंतु एक त्या ठिकाणची जी आख्यायिका अशी मला त्या बाबांनी सांगितली की जे त्या काळचे लोक होते, जे काळूबाईला जात होते, त्या लोकांनी गोंजी बाबाच्या नावासमोर गोंजीर शब्द लावला. गोंजीर म्हणजे काय? ज्याला आंजरल्या जातं, गोंजारल्या जातं, म्हणजे ज्याचे लढीवाळ पुरवले जातात असा गोंडस व्यक्ती. आई काळूबाई स्वतः ज्याचा घाम टिपत होती किंवा ज्याला मायेने कुरवाळत होती, थोडक्यात काळूबाई गोंजी बाबांना आंजरत होती, गोंजारत होती. काळूबाईने गोंजीर बुवाला गोंजारलं म्हणून त्यांच्या नावाचा गोंजी बुवा ऐवजी गोंजीर बाबा असा शब्द त्या ठिकाणी तयार झाला. प्रामुख्याने मांढरगडावरती जी काही पशुहत्या केली जाते किंवा बळी दिले जातात, हे बळी प्रामुख्याने जाळीतील म्हसोबा, गोंजीर बाबा आणि मांगीर बाबा ह्या तीन दैवतांना दिले जातात. आई काळूबाई मात्र पूर्णपणे सात्विक आणि शाकाहारी असते. तिला कुठल्याही प्रकारचं मांस, मटण, मदिरा, चिलीम, गांजा, बिडी कशाचाही समिष आहाराचा नैवेद्य चालत नाही. याच कारणामुळे मांगीर बाबाची गोफण असो, धावजी पाटलाचा मांसाहारी नैवेद्य असो, जाळीतले म्हसोबाची अंडी असो किंवा गोंजीर बाबाला त्या ठिकाणी दाखवलेलं धूम्रपानाचा नैवेद्य असो, हा कसलाच नैवेद्य काळूबाईच्या गाभाऱ्याला शिवल्या जात नाही. तर आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच निरनिराळ्या माहितींसाठी आपल्या जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडलेला असल्यास कमेंटद्वारे मला नक्की कळवा. भेटूया अशाच निरनिराळ्या माहितींसाठी. तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब. नमो आदेश.